शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
आमचे साडेसहाशे कुटुंब त्यांनी उद्ध्वस्त केले. आता कसलीही कोर्ट ऑर्डर नसतानाही तिथे हजारो पोलीस तैनात आहेत. क- जवळजवळ तीन हजार अ, पोलीस अ, आणि चार हजार पोलीस, एवढा मोठा फोर्स आणि कमांडोज, ते काय बाउन्सर्स म्हणतो आपण, ते बाउन्सर्स घेऊन इथे उभे आहेत. आता ही लोक पावसाळ्यात कुठे जाणार? आणि म्हणून उद्या मी स्वतः मी अ, आज सिनियर पी आयना काही प्रश्न केले, त्याचे त्यांनी उत्तरं व्यवस्थित दिली नाहीत. बीएमसीला विचारा, याला विचारा, त्याला विचारा. त्यामुळे उद्या आम्ही हे आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहोत. ज्यांची घरं तुटलेली आहेत, मी स्वतः तिथे येणार आहे आणि प्रत्येकाने आपापल्या घरी जाऊन त्याची जी अ, मालमत्ता उद्ध्वस्त करण्यात आली आहे, त्याचे डॉक्युमेंट्स, त्यांची क- अ, जे काही कागदपत्र आहे ते आजही त्या डेब्रिज खाली पडून आहेत आणि त्यांना तिथे जाऊ दिलं जात नाहीये. त्यामुळे उद्या आम्ही स्वतः त्या जमिनीवर जाऊन आपापली घरं नीट करून, आपापले सगळे जे काही अ, वस्तू आहेत त्या ठिकाणी पुन्हा उभं करून आम्ही हे आंदोलन उभं करणार आहोत आणि या साडेसहाशे कुटुंबांना न्याय मिळवण्याचं काम देणार आहोत. आणि मी प्रत्येक बौद्धाला मुंबईतले आवाहन करणार आहे की मोठ्या संख्येनं या आंदोलनामध्ये या. आज पवईचं अ, ही झोपडपट्टी तोडण्यात आली, उद्या रमाबाईकडे येतील, उद्या अनेक अनेक ठिकाणी येतील आणि असंच जर आपण विभागून राहिलो तर आमच्यावर अशाच पद्धतीचे अ, अन्याय आणि अत्याचार होणार आहे. म्हणून आता एकत्रित येऊन संघटितरित्या आम्हाला हे आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. उद्या अकरा वाजता मी स्वतः अ, या